Hello friends, what are the benefits of the testosterone? कारण आपण जर टेस्टोस्टेरॉन हार्मोन जेव्हा बघतो किंवा त्याच्याकडे बघण्याची आपला जो दृष्टिकोन असतो तो फक्त सेक्स पुरता आपण ठेवतो. तर असं नसताना टेस्टोस्टेरॉनचे इतर काय बेनिफिट आहे याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, टेस्टोस्टेरॉन आपल्या बॉडीमध्ये चांगलं असेल तर डेफिनेटली आपल्याला फ्रेश वाटेल, हॅपी वाटेल आणि आपलं माइंड पण चांगलं काम करेल. टेस्टोस्टेरॉन लेवल जर आपल्या बॉडीमध्ये चांगली असेल तर आपली स्किन पण ग्लो राहणार. डेफिनेटली आपले जे स्किनचे जे क्रीजेस वगैरे येतात ते क्रीजेस येणार नाहीत, आपली स्किन एकदम टवटवीत राहणार आणि ग्लो देणार. 3, आपलं टेस्टोस्टेरॉनची लेवल नॉर्मल असेल तर आपलं हार्ट पण चांगलं काम करेल. हार्टचे मसलला पण टेस्टोस्टेरॉनची गरज असते, म्हणून हार्ट मसल पण चांगले करणार आणि चांगले काम केल्यामुळं आपल्या पूर्ण शरीराकडे रक्त पाठवण्याचं काम पण हार्ट चांगलं करू शकतं. म्हणून मित्रांनो, टेस्टोस्टेरॉन हे हार्टसाठी अत्यंत महत्त्वाचा हार्मोन आहे. टेस्टोस्टेरॉनमुळं आपली डिझायर, आपल्या इच्छा याला खूप महत्त्व आहे. कारण की आपल्याला जी सेक्स भावना होते किंवा सेक्स करण्याची इच्छा होते त्यासाठी टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण आणि आपल्या रक्तातील लेवल हे नॉर्मल असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. टेस्टोस्टेरॉनमुळं आपल्या हाडातली जी बोनसिटी असते ती चांगली नॉर्मल ठेवण्यासाठी मदत होते. म्हणून आपले हाड मजबूत होण्यासाठी किंवा ऑस्टिओपोरोसिस किंवा आर्थरायटिस सारखे आजार न होण्यासाठी आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉनची मात्रा नॉर्मल असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. टेस्टोस्टेरॉनमुळं आपलं माइंड बुस्टअप होतं. माइंड चांगलं काम करण्यासाठी पण आपल्याला टेस्टोस्टेरॉन लेवलची डेफिनेटली आपल्याला मदत होते. आणि शेवटी फिजिक आपले चांगले मेंटेन करण्यासाठी टेस्टोस्टेरॉनची लेवल आपल्या बॉडीमध्ये चांगलं असणं महत्त्वाचं आहे. कारण टेस्टोस्टेरॉन हेच एक म्हणजे आपलं म्हणजे अपोजिट अट्रॅक्शन आपण जे म्हणतो त्याला मदत करतं. जर टेस्टोस्टेरॉन बॉडीमध्ये चांगलं असेल तर डेफिनेटली आपल्याला अट्रॅक्शन, सेक्च्युअल इच्छा हे आपल्या मनामध्ये चांगली येईल आणि डेफिनेटली तुमच्या सेक्च्युअल परफॉर्मन्समध्ये डेफिनेटली चांगल्यात चांगलं तुम्हाला मदत करू शकतं. म्हणून मित्रांनो, टेस्टोस्टेरॉनकडं फक्त सेक्च्युअल कारणासाठीच उपयोगी पडतं असं न बघता इतर पण त्याचे उपयोग असतात. पण जर टेस्टोस्टेरॉन जर लेवल जर तुमची नॉर्मल नसेल तर डेफिनेटली माझ्या क्लिनिकमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी ह्या माझ्याकडे कोर्स असतो. हा कोर्स तुम्ही करून घ्यावा तर डेफिनेटली तुमच्या सेक्स लाईफ व्यतिरिक्त इतर पण तुमच्या बॉडीमध्ये त्याचे बदल दिसून येतील आणि तुम्हाला मदत करतील. धन्यवाद मित्रांनो.